शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून पंचायत समिती चाकूर यांना देण्यात आले निवेदन. चाकूर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद लातूर यांना निवेदन देऊन चाकूर पंचायत समितीमध्ये कार्यालयीन वेळेत कर्मचारी उपस्थित राहत नसल्याबद्दल व शासनाच्या योजनेमध्ये भ्रष्टाचाराची चौकशी करण्याची मागणी केली आहे. शासनाने ठरवून दिलेल्या वेळेमध्ये प्रमुख अधिकारी उपस्थित राहत नाहीत. विचारपूस केली असता उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. गटविकास अधिकारी सुद्धा कार्यालयीन वेळेत उपस्थित राहत नाहीत. याची आपल्या यंत्रणेमार्फत चौकशी करावी. पंचायत समितीमधील सीसीटीव्ही चेक करावा. तसेच शासनाने शेतकऱ्यांना मागेल त्याला विहीर गोठे देण्याचे ठरवले असताना सुद्धा गटविकास अधिकारी साहेबांना मंजुरीसाठी विचारपूस केली असता सध्या मंजुरी बंद आहे असे सांगतात, पण प्रत्यक्षात मला विशेष एका समाजाचे स्वतः प्रस्ताव घेऊन मंजुरी दिल्याचे आढळून आले आहे. याची पण वरिष्ठ पातळीवर चौकशी करावी. तसेच रमाई आवास योजनेचे टार्गेट मागील चार महिन्यांपासून आलेली आहे, त्याचा किती ग्रामपंचायतीने घरकुलाचा ठराव दिला व ज्या ग्रामपंचायतीने ठराव दिला नाही अशा ग्रामपंचायतीला नोटीस काढली काय? ज्या गावांना अतिरिक्त घरकुल दिले त्यामध्ये बराच भ्रष्टाचार झाल्याचे दिसून येते. या सर्व बाबीची सखोल चौकशी करावी, अन्यथा शिवसेना चाकूर तालुक्याच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर शिवसेना तालुका प्रमुख नंदकुमार पवार, युवा तालुका प्रमुख नागेश कोंबडे, शहर प्रमुख सुगंध बुकटे, जिल्हा समन्वयक प्रकाश हैबतपुरे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. चाकूर प्रतिनिधी दयानंद वाघमारे. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.